ठाणे येथील अल्पवयीन मुलीचा खुनाचा गुन्हा उघडकीस आणून वागळे गुन्हे शाखेच्या युनिट 5 या पथकाने मारेकरी समाधान अर्जुन सूर्यवंशी वयवर्ष 40 या रिक्षाचालकाला शिताफीने अटक केली आहे. या रिक्षाचालकाने मुलीचा ओढणीने गळा आवळून तिची हत्या केली असून त्याला येत्या 17 जुलैपर्यंत पोलीस कोठडी मिळाली असल्याची माहिती ठाणे शहर पोलीस दलाचे गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी शुक्रवारी ठाण्यात झालेल्या एका पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. कासारवडवली पोलीस ठाण्याच्या हद्दीत 5 जुलै रोजी एका अल्पवयीन मुलीचा मृतदेह आढळून आला होता. या गुन्ह्याचा तपास कासारवडवली पोलीस आणि वागळे गुन्हे शाखा यांच्यामार्फत समांतर तपास सुरू होता. या तपासादरम्यान सदर अल्पवयीन मुलीचं अपहरण झाल्याबाबत कळवा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आला होता. तर मयत अल्पवयीन मुलगी ही 4 जुलै रोजी आपल्या राहत्या घरातून निघून गेल्याचं स्पष्ट झालंय. त्यानंतर जवळपास 100 सीसीटीव्ही फुटेजची तपासणी देखील केली असताना ही मुलगी घरातून निघून थेट ठाणे रेल्वे स्टेशन येथील रिक्षा स्टँड येथे आल्याचं दिसून आलंय. त्याप्रमाणे अधिक माहिती घेतली असताना सदर अल्पवयीन मुलगी ही एका रिक्षात बसून गेल्याचं दिसून आलंय. तांत्रिक तपासामध्ये रिक्षाचालकाचा गुन्ह्यातील सहभाग असल्याचं आढळून आल्यावर लोकमान्य नगर येथील रिक्षाचालक सूर्यवंशी याला गुरुवारी अटक करण्यात आली आहे. ठाणे न्यायालयाने त्याला येत्या 17 जुलैपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले असून ही हत्या पैशांच्या देवाणघेवाणीतून झाले असल्याचं बोललं जात आहे. तसंच त्याने तिच्यावरती अत्याचार करून हत्या केली आहे का, तसंच नेमकी हत्या कोणत्या उद्देशाने केली याचा तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पुढील तपास गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक तुषार माने हे करत आहे.
जुलैपर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे. पोलीस कोठडीमध्ये अधिक तपास केल्यानंतर त्यांना शारीरिक अत्याचार केला आहे का किंवा त्यांचा काय देवाणघेवाणीचा पैशाचा वाद आहे का किंवा इतर अजून कुठलं काय कारण आहे का, ते स्पष्ट होईल तपासामध्ये. ही अल्पवयीन मुलगी आहे, त्यामुळे तिचं आपण वेअरअबाउट डिस्क्लोज करत नाही.
कुठून ते कुठे जात होती तेव्हा?
4 तारखेला ती ठाणा रेल्वे स्टेशन या ठिकाणाहून निघाली. त्या आरोपींना तिला त्याच्या रिक्षामध्ये बसवून मानपाडा, भिवंडी, त्याचबरोबर मानकोली आणि ठाणा पश्चिममध्ये इतर काही परिसरामध्ये फिरवल्याचं प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. त्यानंतर त्यांना वाघबीळ गावाच्या जवळ सुनसान जागेमध्ये तिचा गळा आवळून खून केला आणि तिची बॉडी त्या ठिकाणी त्यांना टाकून दिली होती.
तर किती वाजता ठाणा स्टेशनवरनं ती बसली आणि कुठपर्यंत तिला?
4 तारखेला साधारण ती दुपारी 1 ते 2च्या दरम्यान ठाणा रेल्वे स्टेशनवरून त्याच्या रिक्षामध्ये बसले, आरोपीच्या रिक्षामध्ये.